चहा भारतीय लोकांचा इतका लोकप्रिय घटक झालेला आहे की चहा पिण्यासाठी लोक सोडणे तर दूरच, कमी करण्यासाठी पण तयार नसतात. ते म्हणतात ना, तुमचे सगळे ज्ञान एकीकडे आणि चहा दुसरीकडे. पण चकित व्हाल हे ऐकून की काही गोष्टी चहा बनवताना वापरल्या तर नुकसानपेक्षा फायदाच जास्त जाणवेल. जर तुम्ही चाय लवर आहात आणि चाय रेग्युलर घेत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तरच तुम्हाला याची माहिती मिळेल की रोज किती चहा प्यायला पाहिजे, कोणत्या गोष्टी किती प्रमाणात असायला हव्या, चहा पिण्याचा टाईम कोणता आणि बरंच काही. चहा जर योग्य पद्धतीने बनवला तर त्याचे फायदे आहेच. सगळ्यात आधी तर हे आहे की चहाला जास्त वेळ उकळवू नका. काही लोक चहामध्ये चहापत्ती टाकून पाच दहा मिनिट गॅसवर ठेवतात. याने चहा तर कडक बनतोच, पण यामुळे अँटीऑक्सिडंट कमी होण्याची शक्यता असते, सोबतच ॲसिडिटी पण होत असते. म्हणूनच काही लोक म्हणतात ना, बाहेरची टी स्टॉलवाली चहा पिण्यायोग्य नसते, कारण ती जास्त वेळ उकळली जाते आणि वारंवार तीच पत्ती वापरण्यात येते. पुन्हा एक की गुळाची चहा पिण्यासाठी तर हेल्दी असते, पण आयुर्वेदिकनुसार गूळ आणि दूध यांचं कॉम्बिनेशन शरीरासाठी चांगलं नाही. तुम्ही बघितलं असेल की उकळत्या दुधामध्ये गूळ टाकला की दूध फाटते. दुधाची गूळवाली चहा पिण्यासाठी बरोबर नाही, पोटामध्ये प्रॉब्लेम येतात. मग चहामध्ये काय टाकल्याने चहाची टेस्ट बरोबर चहाचे फायदे पण होईल, असे पाच प्रकार आहे, तर ते जाणून घेऊया. पहिला आहे विलायची. विलायची टाकल्याने चहाची टेस्ट विलायची टाकल्याने चहा टेस्टी बनवतोच, याचसोबत पोटाचे विकारसुद्धा दूर करते. दुसरं आहे लवंग. एक छोटीशी लवंग शरीरामध्ये फ्लेक्सिबिलिटी वाढवते, शरीरातील नसांना मोकळे करण्याचे काम करते. तिसरं आहे अद्रक. अद्रक तर प्रत्येकजण स्पेशली चहासाठीच वापरत असेल, पण अद्रकचे तुकडे वाळवून त्याची पावडरसुद्धा चहामध्ये वापरू शकता. चौथा आहे दालचिनी. ब्लड शुगरचा त्रास असेल तर त्या लोकांनी दालचिनी टाकून बनवलेला चहा अवश्य बनवावा. पाचवा आहे सोप. क्वचितच लोक सोप टाकून चहा बनवत असेल, पण सोप जर चहामध्ये टाकली तर टेस्ट सोबतच पचनक्रिया पण सुधारू शकते. म्हणून सोप टाकली तर टेस्टसोबत त्याचे फायदे पण जाणवते, ॲसिडिटी होण्याची शक्यता कमी होते. चहा बनवताना जितके कप चहा बनवायचा आहे तितकेच प्रमाणात पाणी घ्या. नंतर त्यामध्ये बाकी इन्ग्रेडियंट्स टाका, म्हणजे बाकी हर्ब्स जसं लवंग आहे, सोप, दालचिनी वगैरे. पाच मिनिट याला उकळल्यानंतर मग त्यामध्ये चहापत्ती टाका आणि लगेच दूध. बस, त्याला एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करा. एक हेल्दी चहा तयार आहे. आता चहा नेमका कोणत्या वेळेला घ्यायचा, तर चहा सकाळी उठल्याबरोबर लगेच पिऊ नका. असे केल्याने म्हातारपण लवकर येते आणि शरीर डिहायड्रेट होते.
तर मग सकाळी नाही तर कधी घ्यायचा? चहा सकाळीच घ्या, पण त्याआधी निदान एक ग्लास पाणी किंवा कोणत्या फळाचा ज्यूस घेत असाल तर फारच चांगले. नंतर एक अर्ध्या तासाने चहा घेतला तरी चालेल. दुसरं आहे की जेवण केल्यावर किंवा नाश्ता केल्यावर चहा पिणे टाळा. जेवणाचे किंवा नाश्त्याचे काम पोटाला आरामात करू द्या. सम आता समजा की तुम्ही प्रोटीनने भरलेली डाळ, वरण, भात खाल्ली आणि लगेच चहा पिली तर ते प्रोटीन शरीराला लागेलच नाही.